नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात तारखेला झालेला पोलीस भरतीचा पेपर पाहणार आहोत. तर जिल्ह्यानुसार कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहिल्यांदा आपण पालघर जिल्हा पोलीस भरतीचे प्रश्न पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, कोविड एकोणावीस महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी कोणते ऑपरेशन राबवण्यात आले? तर ते कोणते ऑपरेशन होते? तर ऑपरेशन वंदे भारत हे ऑपरेशन राबवण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी कोणते टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आले? तर महिलांना संकटग्रस्त परिस्थितीत माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी एकशे एक्क्याऐंशी हा टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आला आहे. पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहेत पंकज अडवाणी. नेक्स्ट क्वेश्चन, व्योममित्र हा काय आहे? तर महिला रोबोट आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगरिया हे आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. पुढचा प्रश्न पहा, स्वच्छ मुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डी लीट पदवी प्रदान करण्यात आली? तर डी वाय पाटील विद्यापीठ या विद्यापीठाकडून त्यांना ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, नेत्रबिंदू पारदर्शक होणारा डोळ्याचा विकार कोणता आहे? तर मोतीबिंदू हा विकार आहे. महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर श्रीमती रश्मी शुक्ला हे आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे पहिल्या महिला पोलीस महासंचालक, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर आहे. आणि विधानसभेची किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी, हे सुद्धा लक्षात ठेवा. भारतीय दंडसंहिता अठराशे साठ या कायद्यात बदल करून दोन हजार तेवीसमध्ये कोणता कायदा संसदेत पारित करण्यात आला? तर भारतीय न्याय संहिता हा कायदा संसदेत पारित करण्यात आला आहे दोन हजार तेवीसमध्ये. पुढचा प्रश्न, सूर्यमाळ कडा हे कोणत्या जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे? तर पालघर जिल्ह्यातील हे सर्वात उंचीचे ठिकाण आहे. मित्रांनो, जिल्ह्यानुसार सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत, त्यासाठीच तुम्हाला त्याची सुद्धा संपूर्ण माहिती ठेवायची आहे परीक्षेला जाण्यापूर्वी, कारण त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये दोन ते तीन प्रश्न विचारले जात आहेत.
राजे मुकणे यांचे स्वतंत्र संस्थान पालघर जिल्ह्यात कोठे होते? तर जव्हार या ठिकाणी त्यांचे स्वतंत्र संस्थान होते. नेक्स्ट क्वेश्चन, इतिहासात होळकर राजवंशाचे संस्थापक कोण आहेत? तर मल्हारराव होळकर हे आहेत इतिहासातील होळकर राजवंशाचे संस्थापक. लोकहितवादी म्हणून कोण प्रसिद्ध आहेत? तर गोपाळ हरी देशमुख हे प्रसिद्ध आहेत लोकहितवादी म्हणून. भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? तर त्याची उंची आहे एकशे ब्याऐंशी मीटर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजना अंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा किती रकमेचा आर्थिक लाभ दिला जाणार आहे? तर दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत. ग्रामसभेत कोणाचा समावेश होतो? तर अठरा वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिकांचा ग्रामसभेत समावेश होतो. पुढचा प्रश्न पहा, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? तर सातशे सेहेचाळीस वॅट एक हॉर्स पॉवर म्हणजे. घटनेच्या कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता, जो सन दोन हजार एकोणावीसमध्ये रद्द करण्यात आला? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम तीनशे सत्तरनुसार. नवीन संसद भवनाचे उद्घाटन पंतप्रधान यांच्या हस्ते कोणत्या रोजी करण्यात आले? तर अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसला नवीन संसद भवनाचे उद्घाटन झाले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. तर मित्रांनो, आता आपण यवतमाळ जिल्हा पोलीस भरतीचे प्रश्न पाहूयात. तर पहा, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर महाराष्ट्र हे आहे पहिले राज्य, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील देवळाली येथील अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशाबरोबर पार पडला? तर भारत आणि सिंगापूर या देशाबरोबर पार पडलेला आहे अग्नि वॉरियर हा युद्ध सराव. व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसव्या वार्षिक सभेत आयर्लंडने कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून एका वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? तर कोणत्या देशाला दिलेली आहे जबाबदारी? तर भारत देशाला दिलेली आहे एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून एका वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे आयर्लंडने. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? तर भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी याची सुरुवात झाली आहे.
सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. तर या जलजीवन अभियान कधी सुरू करण्यात आले आहे? तर या अभियानाची सुरुवात कधी झाली असा प्रश्न विचारण्यात आला. तर पहा, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणावीसपासून ह्या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. चला पुढचा प्रश्न पहा. भारत सरकारने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजारी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली? तर संयुक्त राष्ट्र महासभा यांच्याकडे मागणी केली. भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे? तर भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले? तर हे हॅनले लडाख या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे. शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत सलोखा योजना अंमलात आणणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांची नुकतीच कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर त्यांची चारशेवी जयंती साजरी करण्यात आली आहे. देशातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? तर कुठे लागला लिथियमच्या साठ्याचा शोध? तर जम्मू काश्मीर राज्यात. चला पुढचा प्रश्न, भारत सरकारने मीरा म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव कुठे केला आहे? तर दिल्लीला. जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताला राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. तर या गीताचे गीतकार कोण आहेत? तर राजा बडे आहेत. पुढचा प्रश्न, कोणता देश चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटो या लष्करी आघाडीत समाविष्ट झाला? तर कोणता देश समाविष्ट झालेला आहे? तर फिनलँड हा देश समाविष्ट झालेला आहे नाटो या लष्करी आघाडीमध्ये. प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाअंतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते? तर या अभियानाअंतर्गत पंधरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने केले आहे? तर या रेल्वे स्टेशनचे नामांतर हे सी डी देशमुख या नावाने केले आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे कोणत्या देशात अनावरण झाले? तर मॉरिशस या देशात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. नेक्स्ट क्वेश्चन, राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर राजस्थान राज्य आहे आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य. यवतमाळ जिल्ह्यामध्ये किती तालुके व पोलीस उपविभाग आहेत? तर यवतमाळ जिल्ह्यात सोळा तालुके आहेत आणि सहा पोलीस उपविभाग आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, करसनदास मुळजी यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर त्यांनी सत्यप्रकाश या नावाने वृत्तपत्र सुरू केले होते. सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते? तर गिरणी कामगार होते. पुढचा प्रश्न, भारत सरकारने स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या आझादी व अमृत महोत्सव उत्सवाचा समारोप कार्यक्रम म्हणून नऊ ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस दरम्यान कोणती मोहीम राबवली? तर त्यांनी मेरी माटी मेरा देश ही मोहीम राबवली आहे. मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर शिवाजी सावंत आहेत. मराठी भाषा दिन कधी असतो? तर सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. जोड्या लावा म्हणून प्रश्न आला होता. तर पहा, एका साईडला कॅबिनेट मंत्री दिलेले आहेत आणि समोर त्यांचे खाते दिलेले आहेत. तर पहा काय योग्य आहे, आपण ते इथं सरळ घेतलेलं आहे. तर अमित शहा हे कोण आहेत? तर गृह आणि सहकार मंत्री आहेत. जे पी नड्डा कोण आहेत? तर आरोग्य व कुटुंब कल्याण, रसायने आणि खाते मंत्री. पियुष गोयल वाणिज्य व उद्योग मंत्री. किरण रिजिजू हे संसदीय कामकाज व अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत. आणि चिराग पासवान हे कोण आहेत? तर अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री आहेत. तर पहा मित्रांनो, आपण जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसची पी डी एफ लॉन्च केलेली आहे चालू घडामोडीची. बरेचसे प्रश्न त्यामधून विचारण्यात आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला जर ती पी डी एफ पाहिजे असेल तर स्क्रीनवर तुम्हाला दिसते त्याप्रकारे तुम्हाला पेमेंट करायची आहे आणि स्क्रीनशॉट त्या नंबरला पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पी डी एफ पाठवली जाईल. आता आपण मित्रांनो पुणे लोहमार्ग पोलीस पेपर पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता विचारण्यात आलेला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला झालेला आहे. आणि कुठे झाला असा जर प्रश्न आला तर रायगडवर झाला, हे सुद्धा लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? तर महात्मा ज्योतिबा फुले यांचा हा ग्रंथ आहे.
रोलँड गॅरोस ही खेळ स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे ही स्पर्धा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कुठे आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कोठे होणार आहे? तर पॅरिसमध्ये होणार आहे. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी या नदीवरती आहे जायकवाडी धरण. आणि कोणत्या जिल्ह्यात? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. भारुडे व गवळणी याकरिता कोणते संत प्रसिद्ध आहेत? तर संत एकनाथ आहेत. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत. हुकुमशहा हिटलर कोणत्या वर्षी आत्महत्या करून मेला? तर एकोणीसशे पंचेचाळीसला तो आत्महत्या करून मेला आहे. महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हा प्रदीप महाजन यांना मिळाला आणि दोन हजार तेवीसचा अशोक सराफ यांना मिळाला आहे. तर लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी असतो? तर अठ्ठावीस फेब्रुवारी हा आहे राष्ट्रीय विज्ञान दिन या दिवशी. भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कुठे आहे? तर प्रशांत महासागर इथे आहे. नुकत्याच पार पडलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत किती संघांनी भाग घेतला? तर वीस संघांनी भाग घेतला होता. नेक्स्ट क्वेश्चन, नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले? तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून नवीन मुख्य फौजदारी कायदे लागू झाले आहेत. नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिले आहे? तर वि वा शिरवाडकर यांनी लिहिले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या? तर अठराव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता लोकसभा निवडणुका घेण्यात आल्या. प्रार्थना समाज कोणी स्थापन केला? तर आत्माराम पांडुरंग यांनी स्थापन केलेला आहे प्रार्थना समाज. समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर मुंबई ते नागपूर या दोन शहरांना जोडणार आहे समृद्धी महामार्ग. या समृद्धी महामार्गावरती सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, त्यातून बरेचसे प्रश्न विचारले जात आहेत परीक्षेला. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. आणि बरेचसे प्रश्न जी केचे जे आहेत परीक्षेमध्ये विचारलेले ते आपल्या क्लासमधून विचारण्यात आलेले आहेत जी केच्या, तर तुम्ही त्याचा सराव करा मित्रांनो. महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? तर एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली? तर इस्रायल या देशाने विकसित केलेली आहे सी डोम हवाई संरक्षण प्रणाली.
प्रेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर अरुणाचल प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री आहेत प्रेमा खांडू. आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? तर बाबा आमटे यांनी केलेली आहे आनंदवन या संस्थेची स्थापना. गुगल कंपनीच्या सी ई ओचे नाव काय आहे? तर सुंदर पिचाई आहे. महाराष्ट्रात पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर श्रीमती सुजाता सैनी या आहेत पहिल्या महिला मुख्य सचिव. मित्रांनो, आता आपण धुळे जिल्हा पोलीस पेपर पाहूयात. तर पहा, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवाडा दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर त्याची थीम होती be a road safety hero. Next question पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? तर डॉक्टर पी के मिश्रा हे आहेत प्रिन्सिपल सेक्रेटरी. सूरजगड डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. हायड्रोफोबिया हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर रेबीज या रोगाचे लक्षण आहे हायड्रोफोबिया. खासदार श्रीमती रक्षा खडसे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले? तर रक्षा खडसे यांना यूथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स हे राज्यमंत्रीपद देण्यात आले. धुळे जिल्ह्यात किती विधानसभा क्षेत्र आहेत? तर पाच क्षेत्र येतात धुळे जिल्ह्यामध्ये. दहशतवाद आणि त्यासंबंधी गुन्ह्याचा तपास करण्याकरता भारतात कोणत्या यंत्रणेची स्थापना करण्यात आली? तर एन आय एची स्थापना करण्यात आलेली आहे. तर एन आय ए म्हणजेच काय? तर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, तर याची स्थापना करण्यात आलेली आहे. रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजे काय? तर हिमॅटॉलॉजी म्हटलं जातं. रक्त व त्याच्या दोषातील अभ्यासाला हिमॅटॉलॉजी म्हणतात. कच्ची फळे पिकवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? तर इथिलीनचा वापर केला जातो. जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर ब्ल्यू मॉर्मॉन हे आहे महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू. ओनम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळ राज्याचा हा सण आहे. प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्टमध्ये कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे. तर पहा मित्रांनो, आधीसुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता, तर आतासुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर प्रश्न रिपीटसुद्धा होत आहेत परीक्षेमध्ये. तर परीक्षेमध्ये पुढच्या वेळेस कसा प्रश्न विचारू शकतात की प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली? तर अठराशे सदुसष्टला. आणि कोणी केली होती? तर आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, ए यू ही रासायनिक संज्ञा कोणाची आहे? तर सोने याची ही रासायनिक संज्ञा आहे ए यू.
होमिओपॅथीचे जनक कोण आहेत? तर सॅम्युअल हेनमन हे आहेत. भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला स्वीकारण्यात आली आहे भारतीय राज्यघटना. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हणतात? तर संत नामदेव यांना म्हटलं जातं. Next question, let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राकेश मारिया हे आहेत. मित्रांनो, आता आपण जळगाव जिल्हा पोलीस पेपर पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता, महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर दोन तारखेला असतो रेझिंग डे. नेक्स्ट क्वेश्चन, दहशतवाद विरोधी विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? तर फोर्स वन हे दल काम करते. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक अंतिम सामन्यात सन्मानवीर पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? तर हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांना मिळाला. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धा. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक मित्रांनो, यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात आहेत. महत्त्वाचे टॉपिक जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना आणि महाराष्ट्रात कोण कोणत्या पदावर आहे, आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पेपर देताय त्या जिल्ह्यावर सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारले जात आहेत. तर या सर्व टॉपिककडे जरा लक्ष द्या, यावरती भरपूर अभ्यास करा. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत असतात, त्यासाठीच आज जे आपण प्रश्न पाहतोय त्याचासुद्धा तुम्हाला सराव असायला पाहिजे. त्यासाठीच याची जी पी डी एफ आहे तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो फक्त पंधरा रुपयेमध्ये. जर कोणाला ही जर पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी जे स्कॅनर दिलेलं आहे त्यावरती स्कॅन करून पेमेंट या नंबरला पाठवायचं आहे, तुम्हाला लगेच पी डी एफ पाठवली जाईल. ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? तर मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर हा सिनेमा आधारित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? तर साल्हेर हे आहे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर. आणि पहिले कोणते आहे? तर कळसुबाई आहे. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर गुलाबराव पाटील आहेत. शिलाँग हे कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर मेघालय राज्याची राजधानी आहे शिलाँग. जळगाव जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे? तर भुसावळजवळ आहे. ऑरेंज सिटी म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? तर नागपूर शहराची ओळख आहे ऑरेंज सिटी म्हणून.
महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत. एनाफिलिस डासाची मादी चावल्यामुळे कोणता रोग होतो? तर मलेरिया हा रोग होतो. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर पाच जून हा दिवस आपण जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हटले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटलं जातं भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. भारताची गान कोकिळा म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लता मंगेशकर यांची ओळख आहे भारताची गान कोकिळा म्हणून. महाराष्ट्रातील कोणत्या प्रसिद्ध कवींना कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाते? तर वि वा शिरवाडकर यांना म्हटलं जातं कुसुमाग्रज. कोणत्या शास्त्रज्ञाला भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते? तर डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची ओळख आहे भारताचे मिसाईल मॅन म्हणून. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर हरित क्रांतीचे जनक म्हणून आपण डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना ओळखतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळाल्या? तर दोनशे चाळीस जागा मिळाल्या आहेत त्यांना. भारताच्या स्वतंत्र लढ्यातील चले जाओ ही चळवळ कोणी सुरू केली? तर महात्मा गांधी यांनी सुरू केली होती. ग्रामपंचायतीचे सचिव कोण असतात? तर ग्रामसेवक असतात. नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर आहेत. तर मित्रांनो, आता आपण लातूर जिल्हा पोलीस भरती पेपर पाहूयात सात तारखेला झालेला. तर पहा, पहिला प्रश्न होता, कोणते बेट लातूर जिल्ह्यामध्ये आढळून येते? तर हत्ती बेट आहे लातूर जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, लातूर लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान खासदार हे कशाचे डॉक्टर आहेत? तर ते डोळ्याचे डॉक्टर आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत? तर काँग्रेस पक्षाला सर्वात जास्त जागा मिळाल्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये. पुढचा प्रश्न पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? तर शिवनेरी किल्ल्यावरती झाला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला आहे? तर प्रतापगड हा किल्ला त्यांनी निर्माण केलेला आहे त्यांच्या काळामध्ये. शिवराज पाटील चाकूरकर हे कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर ते पंजाब राज्याचे राज्यपाल होते. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये एकूण किती जागा आहेत? तर विधान परिषदेचे एकूण जागा आहेत अठ्ठ्याहत्तर. पुढचा प्रश्न, लातूर जिल्ह्याच्या एकूण भूक्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र हे वनक्षेत्राखाली आहे? तर पाच टक्केपेक्षा कमी क्षेत्र हे वनक्षेत्राखाली आहे लातूर जिल्ह्यामध्ये.
लातूर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? तर सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला झाली आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे उपसभापती कोण आहेत? तर नीलमताई गोऱ्हे हे आहेत महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे उपसभापती. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक आहेत. पुणे येथील शनिवारवाडा कोणी बांधला? तर पेशवे यांनी बांधलेला आहे शनिवारवाडा. भारताचे राष्ट्रपती या कोणत्या राज्याच्या आहेत? तर ओडिसा राज्याच्या आहेत त्या. उदगीरचे सन सतराशे साठ सालीचे युद्ध मराठा सैन्याने कोणाच्या विरुद्ध लढले? तर त्यांनी निजाम विरुद्ध हे युद्ध लढले आहे. सर्वात जास्त कालावधीकरिता भारत देशाचे पंतप्रधान म्हणून राहणारे नेते कोण आहेत? तर सर्वात जास्त कार्यकाळ कोणाचा होता पंतप्रधान या पदावर? तर जवाहरलाल नेहरू यांचा आहे. भारताच्या लोकसभेचे स्पीकर कोण आहेत? तर ओम बिर्ला आहेत. यू पी आयचे लॉंग फॉर्म काय आहे? तर युनायटेड पेमेंट इंटरनेट हे आहे यू पी आयचे लॉंग फॉर्म. लोणार तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे लोणार तलाव. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते परीक्षेमध्ये. तर तुम्हाला याची पी डी एफ पाहिजे असेल तर लगेच घेऊन टाका, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.